उमरखेड तालुक्यातील ढाकणे येथे गणपती विटंबना प्रकरणातील पोलिसांकडून मुस्लिम समाजाच्या तरुणांना देण्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता सदरचा व्हिडिओ हा ढाकणे येथील नाही तो व्हिडिओ कोणीही व्हायरल करू नये अन्यथा त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे आवाहन यवतमाळचे ॲडिशनल एस पी पियुष जगताप यांनी केले आहे दोन दिवसापासून उमरखेड उपविभागामध्ये गणपतीच्या विसर्जनाबाबत आला होता तो बंदोबस्त आम्ही यशस्वीपणे पार पाडलेला आहे या बाबतीमध्ये गणपती बंदोबस्तामध्ये ज्या समाजातल्या प्रतिष्ठित व्यक्तींनी ज्या सर्व धार्मिक व्यक्तींनी आम्हाला सहकार्य केलेला आहे त्यांच्या सर्वांचं मी यवतमाळ जिल्हा पोलीस दलातर्फे आभार व्यक्त करतो त्याचबरोबर धानकी शहरामध्ये गणपती विसर्जनाच्या दिवशी घडलेल्या घटनेबाबत समाज माध्यमांवर आणि वेगवेगळ्या ग्रुपवर बऱ्याच प्रकारच्या आपवांचा प्रयोग उठला आहे माझं सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सर्वांना स्पष्ट सूचना आहे की अशा प्रकारच्या कोणत्याही आपण बळी पडू नका याबाबत कोणतीही माहिती आपल्याला आवश्यक असल्यास पोलीस विभागाशी आपण तात्काळ संपर्क साधू शकता अशाच प्रकारची एक व्हिडिओ क्लिप धानकीच्या प्रकरणाबद्दल समाज माध्यमांवर व्हायरल होत असल्याची आमच्या गोपनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे आणि त्या व्हिडिओ क्लिपच्या संदर्भामध्ये आम्ही आता पोलीस विभागातर्फे सुमोटो कारवाई करून त्याबाबत गुन्हा नोंद करीत आहोत अशा प्रकारचे क्लिप्स असतील कमेंट असतील त्या उमरखेड शहरामध्ये कोणत्याही समाज माध्यमांमध्ये कोणताही व्यक्ती जर व्हायरल करत असेल तर त्याच्यावर पोलीस विभागातर्फे कडक शासन होईल याचे मी आपल्याला माहिती संतोष मुंडे मी नाशिककर न्यूज यवतमाळ